श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त पूजा आणि जलाभिषेक करतात. हा महिना मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. श्रावण महिना म्हणजेच श्रावण सोमवार हा भगवान शंकराला सर्वात प्रिय आहे. पौराणिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भगवान शिव पृथ्वीवरील आपल्या सासरच्या घरी येतात आणि भक्तांचे संकट दूर करतात. श्रावण महिन्यात काय केले जाते बरं? चला तर आपण थोडक्यात पाहूया. पार्थिव शिवलिंगाचे पूजन केले जाते. भोलेनाथांना श्रावणात जल, पंचामृत इत्यादींनी जलाभिषेक केला जातो. शिवपिंडीला धातुरा, भांग आणि भस्म या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. यासाठी मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा केलेली उत्तम मानली जाते. यामुळे भगवान शिव प्रार्थना लवकरच स्वीकारतात अशी मान्यता आहे. श्रावण सोमवारचे व्रत का केले जाते बरं? श्रावण सोमवार हा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी उपवास करतात. धन, सुख, समृद्धी वाढते आणि सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळावी म्हणून हा उपवास केला जातो. हिरव्या रंगाचा वापर का केला जातो बरं श्रावणामध्ये? श्रावणातील पावसाळ्यामुळे निसर्गावर हिरवी चादर पसरलेली असते. हिरवा रंग देखील सौभाग्याचेच प्रतीक मानले जाते. श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या, हिरवी साडी घातल्याने माता पार्वती आणि शिव प्रसन्न होतात, तसेच आशीर्वादसुद्धा देतात. वैवाहिक जीवनामध्ये आनंद येतो आणि गर्भधारणेची इच्छासुद्धा पूर्ण होते. कावड यात्रासुद्धा श्रावण महिन्यात केली जाते. श्रावणात कावरिया शिवभक्त भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी एक कठीण प्रवास करतात. यामध्ये तो पाण्याने भरलेली कावड खांद्यावर घेऊन हरिद्वार आणि संगम घाटापर्यंत पायी चालत जातात. श्रावण शिवरात्रीला त्या पाण्याने जलाभिषेक करतात. असे केल्याने त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तर तुम्हाला ही श्रावण महिन्याची माहिती कशी वाटली? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय.